नमस्कार मित्रांनो, बॉडी आज खूप पेन होणार आहे रात्री झोपताना, कारण साफसफाई खूपच भारी झाली आहे, तुम्ही बघू शकता. आता चाललो आहे जेवायला सिद्धेशच्या घरी. आपल्यासोबत बडे बाप्पा पण आहेत, बघू शकता. आज काम कसं झालं?
कसलं?
साफसफाई
नाही, अजून पुरं झालं नाही.
पूर्ण नाही झालं, जिरली आज.
कुठले जिरले अजून? लय जिरायचे.
अजून खूप जिरायची आहे.
अजून फरशी घासायची.
हो, अजून फरशी घासायची आणि
वाकडा धरते.
वाकळा वगैरे धुवायचे, बरोबर. मित्रांनो, आत्ता आलो जेवण, मस्तपैकी पोट भरलं. आता जरा लांबलेट विषय करू. उठतो 5 वाजता, आता 2:30 झालेत आणि आपण उठतो आता 4 o'clock किंवा 5 o'clockला. मग परत आपल्याला अजून काम करायचं आहे. जरा गवतं वगैरे आहेत वाढलेले, ते काढायचे आहेत. भाई लोग सो के उठ गया अभी और जरा मिनी ब्लॉग एडिट कर रहा हूँ. आत्ता मिनी ब्लॉग एडिट करतो. जरा माझे होळीचे ब्लॉग मी अपलोड नव्हते केले, तर ते अपलोड करतो आहे आणि कालचा पण ब्लॉग अपलोड करणार आहे, तर दोन्ही ब्लॉग एडिट करतो आहे. आणि आता वाजलेले आहेत 6:30 आणि खूप मजेदार हवा चालू आहे, तुम्ही बघू शकता. हवाचा आनंद घेऊन ब्लॉग एडिट करतोय, मजा येते. तर मित्रांनो, ब्लॉग वगैरे रेडी झालेला आहे, पण आज तो अपलोड नाही होणार, आज शक्य नाही, कारण नेट इश्यू आहे त्यामुळे. आणि आत्ता बडे बाप्पाने हे सगळं साफ केलेलं आहे, गटर वगैरे दाखवतो. गटर वगैरे साफ केले आणि उद्या अजून काय कामं आहेत ते पण उरकून घ्यायचे आहेत. आणि गुढीपाडव्या दिवशी आपला मराठी सण असतो, तो खूप मोठ्याने साजरा करायचा आहे. मित्रांनो, रात्रीचं घर कसं दिसतं तुम्हाला आता दाखवतो. तर गाईज, अशा प्रकारे आपलं गावाला घर आहे, तुम्ही बघितलं मागे, तर छोटंसं आहे घर, बघू शकता. मित्रांनो, आता घर लॉक केलेलं आहे आणि आता आपण चाललो आहे जेवायला. श्री येतोय गाडी घेऊन, तर आपण चाललोय एका इकडे जे आपलं जे रान सांभाळतात त्यांच्या घरी चाललोय जेवायला. तो येतोय मला सोडायला. बडे बाप्पा पण तिथेच आहे. जाऊ आणि जेव आणि येऊ घरी. चला मित्रांनो, आता श्री आलाय आणि मी दिसतोय की नाही काय माहिती, मी दिसतच नाही आहे पहिली गोष्ट. पुढं दाखवतो, ते घेऊन आलाय बाईक.
आशीवर. मित्रांनो, आता जेवण झालेलं आहे आणि खजूबाई आता काय तंबाखू
हो. नाही.
तंबाखू मिळत.
खात, तंबाखू मिळतं आणि बाबी आहे आणि इथं झालं का जेवण?
आहे. बघितलं.
झालं की.
40,000.
तर मित्रांनो, आता आलो आहे जेवण खजूबाईच्या घरून आणि आता पोचमध्ये आथरून टाकलेलं आहे. आज पोचमध्ये झोपायचं आहे. हवा खूप मस्त येते आहे आणि इथे आथरून टाकलेलं आहे. तर चला, आज पोटभर पण जेवलो आणि एक लांबलेट विषय पण करायचा आहे, झोपायचा आहे. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हसत राहा, खुश राहा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.